रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण हनुमान जयंती विशेष एकदम धडाकेबाज भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लक होऊनी, सूर्य उगवला लक होऊनी, लाल लाल नभास करुणी, लाल लाल नभास करुणी, पाप मुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पाप मुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्या समवृक्ष केली डोलती, वाऱ्या समवृक्ष केली डोलती, गाते गाणे हर्षत होती, गाते गाणे हर्षत होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला.
राम भक्ती मनी ठेवणी, राम भक्ती मनी ठेवणी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, महाबली महाभक्त उतरला, महाबली महाभक्त उतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, रामाचा तो दूत होऊनी, दुष्टाचा तो काळ बनवूनी, दुष्टाचा तो काळ बनवूनी, रामाचा तो दूत होऊनी, रामाचा तो दूत होऊनी, दुष्टाचा तो काळ बनवूनी, दुष्टाचा तो काळ बनवूनी. राम भक्त रक्षण प्रगट करण्या, राम भक्त रक्षण प्रगट करण्या, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस बाई आज उगवला, सोनियाचा दिवस बाई आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.